गेल्या 7 दिवसांपासून प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावे यासह विविध मागण्या घेऊन अमरावतीच्या मोझरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे. आपण पाहत असाल की या ठिकाणी बच्चू कडू यांची तब्येतसुद्धा खालावलेली आहे. डॉक्टरांच्या वतीने त्यांना उपचार घेण्याची विनंती करण्यात येत आहे, परंतु बच्चू कडूंनी एक ठाम निर्धार घेतला आहे की जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत मी कुठलेही उपचार घेणार नाही. आपण पाहत असाल की मोझरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी शेतकरी, दिव्यांग बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर पोलिसांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. काल पालकमंत्री बावनकुळे यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी आश्वासन दिलेले होते की आम्ही लवकरच या संपूर्ण मागण्यासंदर्भात तोडगा काढणार आहे. परंतु या शेतकरी आणि दिव्यांग आणि प्रहारच्या संपूर्ण कार्यकर्ते एकच मागणी आहे की आम्हाला न्याय हवा आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रहारचे पदाधिकारी काय सांगाल भाऊ? 7 दिवस झाले अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आता प्रहारच्या वतीने आंदोलन चिघळण्यात येत आहे.
बघा, गेल्या 7 दिवसापासून बच्चूभाऊ कडू या ठिकाणी अन्नाविना बसलेले आहेत आणि प्रकृती ढासळत असली तरी ते आपल्या निर्णयावर ठाम आहेत. आजचा दिवस हा सरकारसाठी महत्त्वाचा दिवस आहे, कारण सरकारने आज जर निर्णय घेतला नाही तर बच्चूभाऊंनी घोषित केला की 16पासून ते जलत्यागसुद्धा करणार आहे. आणि उपस्थित सर्वांसाठी, आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांसाठी बच्चूभाऊचा जीव आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून सरकारला एकच विनंती करतो, इशारा देतो की बच्चूभाऊंच्या भावनांची, आरोग्याची काळजी घेत आपण सर्व मागण्या तातडीने आज पूर्ण कराव्या, अन्यथा उद्यापासून महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की जर 16 तारखेपर्यंत सरकारने जर कुठलाही ठोस पाऊल उचललं नाही तर बच्चू भाऊ या ठिकाणी जलत्यागसुद्धा आंदोलन करणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Amravati.